हॅलो फ्रेंड्स, मी ब्लॉगर सारिका आता आलेले आहे तुमच्यासमोर एका नवीन व्हिडिओसोबत. म्हणजे सिरीज आपली तीच चालू आहे दर रविवारी बाळूमामाच्या मंदिराची. तर अशाच एका नवीन मंदिरासोबत मी तुमच्यासोबत आलेले आहे. तर आता मी तुम्हाला, तुम्ही बघतच असाल, बाळूमामाचं एक खूपच सुंदर आणि वेगळं मंदिर दाखवणार आहे, ज्याला मिनी आदमापूर म्हणून देखील संबोधले जाते. आणि याचा अगोदरचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तर आता त्याच्यात खूपच चेंजेस झालेले आहेत आणि तोच त्याच मंदिराचा व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आज आलेलो आहो-, आहोत आपण लोकरेवाडी येथील श्री सद्गुरू श्री संत बाळूमामा देवस्थान लोकरेवाडी येथे, जे की मिनी आदमापूर म्हणून देखील ओळखले जाते. तर बघू शकताय हा मंदिराचा आतील परिसर आहे, खूपच सुंदर आणि समोरच मामांची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणी मुळे महाराज. खूपच सुंदर अशी नयनरम्य मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय. आणि पूर्ण आदमापूरमध्ये असल्यासारखंच इथं आपल्याला आल्यावर असं जाणवतं मंदिरात प्रवेश केल्यानंतरच. बाळूमामा मंदिरासोबतच इतरही देवाची, अ, देवस्थाने आहेत तिथे. आणि समोर तुम्ही बघू शकता या पिंडी इथं आहेत आणि हे ढोल आहे जे आरतीच्या वेळी वाजवले जातात. आणि मामांची मूर्ती देखील आहे इथं. आणि या पिंडी आहेत, या एकशे आठ पिंडी आहेत. आणि सम खाली त्याच्याच, अ, ना जो आपण मंत्रोच्चार करणार आहे एक एक नाव घेऊन महादेवाचा, त्याचं खाली लिहिलेलं देखील आहे. आणि बघू शकताय रिद्धी सिद्धी गणपती हे आहेत मंदिराच्या द-, स-, शेजारच्या दरवाजाच्या वर. आणि हा मामांचा कुत्रा आहे, त्याची देखील प्रतिमा इथे उभा करण्यात आलेली आहे. आणि स-, साईडलाच द्वारपाला द्वारपालांची देखील सुंदर अशी प्रतिमा आहे. आणि इथं वरती आपल्याला वर डिस्प्ले होते मामांचं नाव वगैरे. आणि परत एकदा आपण मूर्तीकडे आलेलो, आलेलो आहोत. आणि बघा तुम्ही ही मूर्ती किती छान दिसत आहे. आणि ह्या मामांच्या पादुका आहेत, इथून तुम्ही दर्शन घेऊ शकता.
ही मेंढी माऊली आहे. आणि जे आपण नारळ, अगरबत्ती, कापूर आणलेला आहे तो इथं ठेवायचा आहे. आणि खूप सुंदर आणि स्वच्छ असा परिसर आहे. म्हणजे कसं बाकीच्या मंदिरात कुठेही टाकलं जातं अगरबत्ती, कापूर, तर तसं इथं नाहीये. आणि हे परत देवाला वाहिलं जातं पुजाऱ्यांकरवी. आणि ह्या पिंडी आहेत, तसेच खाली मंत्रोच्चाराचं असं देखील लिखित स्वरूपात आहे, जे तुम्ही वाचू शकता. आणि या पिंडींवर कंटिन्यू असा जलाभिषेक होत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. दोन्ही बाजूनी या पिंडी आहेत, इकडे चोपन्न आहेत आणि इकडे चोपन्न आहेत. जर तुम्ही हे एक एक नाव वाचत जरी तुम्ही बघत जरी राहिला तरी तुमचा एकशे आठ वेळा इथं जप होणार आहे. आणि बाळूमामाचं स्वरूप हे साक्षात महादेवांचंच रूप आहे. महादेवांनीच अवतार घेतलेला आहे बाळूमामांच्या स्वरूपात जनतेचं कल्याण करण्यासाठी. आणि इथं एकशे आठ आठवा हे आहे. आणि ते एकशे आठ पिंडींचं पाणी आहे, जे तीर्थ आहे ते या गाईच्या मुखातून इथं आपल्याला तुम्ही घेऊ शकता. आणि स्थानातून देखील पाणी येत आहे. आणि गाईचं असं दोन साईडला मुख आहे, त्यामुळे दोन्ही साईडमधून देखील तुम्ही हे एकशे आठ पिंड्यांवर जो जलाभिषेक होतोय त्याचं तीर्थ तुम्ही घेऊ शकता आणि स्वतःची शुद्धी करू शकता. तर इथं मी देखील घेतलेलं आहे, तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. तर खूपच थंड आणि शांत, म्हणजे आपण एवढं उन्हातून दमून आलेलो आणि हे तीर्थ घेतल्यावर इतकं छान वाटत होतं. आणि इथं ब्रह्म, विष्णू, महेश यांच्या प्रतिमा आहेत, तुम्ही बघू शकताय. खूपच सुंदर, म्हणजे बाळूमामा व्यतिरिक्त आपण एकाच ठिकाणी खूप देवांचं दर्शन घेऊ शकतो इथं. मगाशी व्हिडिओमध्ये सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे इथं सत सतीने जेव्हा देहत्याग केला होता त्याचे देखील तुकडे झाले होते, जे पृथ्वीवर पडले तिथं देवींची उत्पत्ती झाली. त्याचे देखील मंदिर निर्मिती करणं चालू आहे, जे की मी तुम्हाला अजून पुढे दाखवणारच आहे. आणि मंदिर आहे ना, मंदिराच्या गाभाऱ्याच्या वरचं आहे. इथं असं जलाशय दाखवलेला आहे व त्या पाण्यामध्ये मासे आणि कासव असल्याचं आपल्याला दिसतंय, तुम्ही बघू शकताय.
खूपच सुंदर आणि छान असं त्यांनी हे बनवलेलं आहे. आणि इथं श्री दत्तांचं देखील मंदिर आहे. मंदिराच्या साईडलाच तर तुम्ही बघू शकताय दत्तांची देखील इथं खूपच छान प्रतिमा आहे. आणि बाळूमामाचं मंदिर आहे तिथं दत्ताचं मंदिर असतंच, काही ठिकाणी नसतं, पण जेवढे मंदिर आतापर्यंत झाले तर जास्तीत जास्त ठिकाणी तिथं असतंच. वरती बाळूमामांची प्रतिमा आणि गणपती बाप्पांची देखील मूर्ती लावलेली आहे. हे मंदिराच्या गाभाऱ्याच्या शेवटी इथं आरती लावलेली आहे साईडला, जिथं आपण प्रदक्षिणा घालणार आहोत त्या मार्गाला. आणि काही फोटो फ्रेम्स लावलेले आहेत. आणि हा दूरचा असा परिसर तुम्ही बघू शकता मंदिराचा, पूर्ण दगडात बांधकाम केलेलं आहे आणि बांधकाम चालूच आहे. म्हणजे नवीन नवीन इथं काहीतरी वेगळं वेगळं दरवेळेसच आपल्याला बघायला मिळतंय. तर इथं येण्याची आपली दुसरी बारी आहे. आपला पहिला ब्लॉग देखील आहे, तो तुम्ही आवर्जून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की यात किती चेंजेस झालेले आहेत. आणि अजून त्याचं बांधकाम चालूच आहे, अजून काही काही वेगळं बनव बनवण्यात येत आहे इथं. तर चला आता आपण जाऊया इथं. तिथंच देवाच्या जवळच हे बालाजीचं जागृत देवस्थान आहे आणि हे चरण पादुका आहेत. आणि बघू शकता ही मंदिरातील मूर्ती आहे जी पूर्ण म्हणजे पांढऱ्या दगडात बनवलेली आहे बालाजीची. खूपच सुंदर अशी मूर्ती आहे आणि एकदम प्रसन्न वातावरण होतं मंदिरातलं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आलो होतो तेव्हा तिथे मूर्ती स्थापन नव्हती, पण आता हे केलेली आहे. आणि बघू शकता हे तुम्ही बाहेर देखील खूपच सुंदर असं त्यांनी ते बनवलेलं आहे. हनुमान, महादेव, गणपती यांची खूप मोठ्या मोठी प्रतिमा आहे जी दूरवरून देखील तुम्ही बघू शकता. आणि अजून एका मंदिराचं बांधकाम चालू आहे इथं.
म्हणजे खूपच प्रसन्न असं वातावरण आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला देवांचं इथं दर्शन होतंय. आणि मंदिराचं समोरची बाजू आहे, जे आपण आ-, प्रवेशद्वार आहे आतमध्ये, तर त्याच्यावरती तुम्ही बघू शकता किती छान असं, अ, डिझाईन केलेलं आहे. शिखर देखील खूपच सुंदर कोरलेलं आहे आणि हा घोडा आहे. तर हे बघू शकताय तुम्ही बैलगाडी. आणि बाळूमामाने जेव्हा मेंढ्यां, अ, सुरुवात केली होती तेव्हा त्या त्यांना वारुळातून, अ, पाच मेंढ्या प्राप्त झालेल्या होत्या आणि त्या पाच मेंढ्यांपासूनच त्यांच्या मेंढ्या अशा वाढत गेल्या. तर ते देखील इथे दाखवण्यात आलेलं आहे, वारुळातून मेंढी, अ, उत्पन्न उत्पत्ती झाल्याचं मेंढ्यांचं, आणि त्यातून मामांच्या इतक्या मेंढ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही आता मगाशी बघितलंच वारुळातून मेंढी आलेली. तर एकदम छान असं, अ, केलेलं आहे. हे मेंढ्या, मूर्त्या, मेंढपाळ, कुत्रा, म्हणजे आपल्याला हुबेहूब असं त्या काळात गेल्याचा फील येतो जेव्हा आपण इथं बघतो आणि ते वारुळातून मेंढी निघाल्याचं एकदम दृश्य आपल्याला असं समोर जाणवतं ते बघितल्यावर. अजून देखील या मंदिराचं बांधकाम चालूच आहे आणि इथं जे आहे तिथे एक नवीन मंदिर आपल्याला नेक्स्ट टाइम नक्कीच बघायला भेटेल. आणि हा बाळूमामांचा रथ आहे, यातून मामांच्या प्रतिमेची, अ, शोभायात्रा काढली जाते. बघू शकताय तुम्ही मामांचा फोटो देखील लावलेला आहे आतमध्ये. तर आतापर्यंत जेवढी आपण मंदिरं बघतो त्या प्रत्येक मंदिरांमध्ये खूपच प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं आणि प्र-, प्रत्येक मंदिरं, अ, खूपच सुंदर आहेत. तर त्यापैकीच हे देखील आहे मंदिर.
लोकरेवाडीचं, ज्याला मिनी आदमापूर म्हणून ओळखलं जातं. आणि हे नारळ तुम्ही बघताय, तिथं हे नारळ वाहिले जातात आणि आता आपण आज जाणार आहोत. तर इथं देवी सतीने जेव्हा देहत्याग केला होता, यज्ञांमध्ये तिनं जाळून घेतलं होतं, तेव्हा शंकरांना खूप मनस्ताप झालेला होता आणि त्यामुळे ते ते तसंच शरीर घेऊन इतरत्र फिरत होते. त्यामुळेच इतर देवांनी म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी विचार करून त्या शरीराचे एकशे आठ तुकडे केले होते. तर त्यापैकी जे जे तुकडे पृथ्वीवर पडलेले आहेत तिथं तिथं देवींची शक्तिपीठं झालेले आहेत. तर या शक्तिपीठांचं कुठं काय पडलेलं, कुठला भाग कुठे पडलेला आणि कुठं कोणतं शक्तिपीठ स्थापन झालेलं आहे, ते कोणत्या राज्यात आहे, कोणत्या देशात आहे, याचं पूर्ण डिटेलमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. जे की मी अजून तर कुठल्या मंदिरात मी स्वतः काय पाहिलेलं नव्हतं, वाचनात आलेलं होतं पण पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. तरी एकशे आठ शक्तिपीठांची पूर्ण माहिती आहे. तुम्ही जर बारकाव्यानं इथं वरती लिहिलेलं जर वाचलं तर तुम्हाला एक ग्रंथ वाचल्यासारखं वाटेल. आणि देवीचा शरीराचा कुठला भाग कुठे पडलेला, तिथं कुठल्या देवीचं शक्तिपीठ स्थापन झालं, ह्याची पूर्ण माहिती तुम्हाला या मंदिरात बघायला भेटणार आहे. तर अजून याचं चालू आहे काम करायचं या मूर्त्यांवर वगैरे, तरी पण मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. आणि वरती पूर्ण याची सगळी माहिती दिलेली आहे. याचा सविस्तर ब्लॉग मी नक्की बनवेन परत. एकशे आठ शक्तिपीठं आणि ती कुठं आहेत, जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल याविषयीचा पूर्ण. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शुभ रविवार. धन्यवाद.